एक महत्त्वाची बातमी येते नाशिकमधून. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 3 महिन्यांपासून फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळेला नाशिकमध्ये पाहिल्याचा दावा काही स्थानिक नागरिकांनी केलाय. सकाळच्या सुमारास गंगापूर रोड परिसरातील दत्त मंदिर चौकात कृष्णा आंधळेला मोटरसायकलवरून जात असल्याचा दावा करण्यात आलाय. कृष्णा आंधळेसोबत आणखीही एक साथीदार असल्याची माहिती यावेळी स्थानिकांनी दिली आहे. 12 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचा दावा करण्यात आलाय. गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी सुरू केली आहे. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये आढळल्याचा दावा काही स्थानिक नागरिकांनी केलाय. यामुळे आता स्थानिक पोलीस मात्र अलर्ट झाले. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.